लोक तुमच्या भावनांचा कधीच विचार करत नाहीत, ते फक्त तसं दाखवत असतात. हे जेवढ्या लवकर तुमच्या लक्षात येईल ना तेवढी जास्त प्रगती कराल. कधीकधी काही गोष्टी कळायला खूप उशीर होतो आणि त्यावेळेस त्या कळूनही काही उपयोग नसतो. सांगावे त्यालाच जो कुणाला सांगणार नाही, मागावे त्यालाच जो देईल स्वखुशीने, आवरून घ्यावे तेच जे मिळाले आहे नशिबाने आणि नाते जोडावे त्याच्याशीच जे निभावतील निस्वार्थपणे. माणूस तेव्हाच एकटा पडत असतो जेव्हा तो खोट्या लोकांच्या विरोधात खरं बोलायला सुरुवात करतो. जे आपली बदनामी करतात ना त्यांना करू द्या, कारण की बदनामी तेच लोक करतात जे आपली बरोबरी करू शकत नाही. प्रत्येकाची गोष्ट मनावर घेत बसाल तर आयुष्यभर रडतच बसावं लागणार. जो जसा वागतो त्याच्याशी तसंच वागायचं. प्रत्येक वेळी जाऊ दे म्हणून आपण समोरच्याचं बोलणं मनावर घेत नाही, पण समोरचा जर आपण शांत बसल्याचा फायदा घेत असेल तर त्याला त्याच्याच भाषेत उत्तर दिलं पाहिजे. प्रत्येकाचे दिवस पलटत असतात. आयुष्यात थोडी सहनशक्ती, सहनशीलता ठेवावीच लागते. आजची परिस्थिती उद्या तशीच राहत नसते. ओझं आणि मन अशा ठिकाणी हलकं करावं ज्या ठिकाणी ते सुरक्षित राहील. नेहमी अशा लोकांसोबत राहा जे तुम्हाला जास्त यशस्वी होण्यास मदत करतील. स्वतःची वाट स्वतःच बनवा, कारण इथे लोक वाट दाखवायला नाही तर वाट लावायला बसलेले आहेत. जेव्हा लोकांना तुमच्या चांगल्या गोष्टी सहन होत नाही ना तेव्हा लोक तुमच्या वाईट गोष्टी जगाला सांगत फिरतात. लोक जर त्यांच्या बोलण्याच्या मर्यादा विसरून जात असतील तर उलट उत्तर देणे हा सगळ्यात चांगला पर्याय असतो. मनापासून बोलणं आणि मन राखण्यासाठी बोलणं यातला फरक तुम्हाला जरी कळत नसला तरी तो समोरच्याला जाणवतो. शोधायचंच आहे तर काळजी करणाऱ्यांना शोधा, वापर करणारे तर गरज पडल्यावर आपोआप तुम्हाला शोधत येतील. एक वेळ माणसं लांब गेली तरी चालेल, पण लांबून मजा बघणारी माणसं आयुष्यात कधीच नसावीत. गळून गेलेल्या पाकळ्या जशा पुन्हा जुळत नाही तसेच मनातून उतरलेले काही जण पुन्हा मनात भरत नाहीत. परक्यांनी दिलेला मान आणि आपल्यांनी केलेला अपमान माणूस कधीच विसरत नसतो.
नेहमीच तयारीत राहा, कारण सध्याच्या काळात हवामान आणि माणसं कधी बदलतील हे सांगता येत नाही. शत्रू बनवण्यासाठी भांडणच करणे गरजेचे नाही. फक्त स्वतःच्या हक्कासाठी प्रामाणिकपणे वागून बघा, बरेचसे शत्रू आपल्याला आसपासच सापडतील. जगात सर्वात जास्त तिरस्कार हा खरं बोलणाऱ्या व्यक्तींचाच केला जातो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.